नमस्कार. दिनांक 17 सप्टेंबर आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचा वाढदिवस आणि 2 ऑक्टोबर राष्ट्रपिता महात्मा गांधीजींचा जन्मदिवस. हा मधला काळ, 15 दिवसाचा काळ संपूर्ण देशभर भारतीय जनता पार्टी सेवा पंधरवडा म्हणून साजरा करते. यामध्ये सत्ता हे समाज सुधारणेचं सर्वोत्तम साधन आहे आणि सत्तेच्या माध्यमातून सेवा केली पाहिजे हा विचार भारतीय जनता पार्टीला जनसामान्यांपर्यंत पोहोचायचा आहे. त्यातला एक महत्त्वाचा भाग आहे, 21 सप्टेंबरला देशभर सर्व जिल्ह्यांमध्ये नमो मॅरेथॉन, युवा यूथ मॅरेथॉन नावाची मॅरेथॉन भरवली जाणार आहे. आपल्या साताऱ्यामध्ये देखील ही मॅरेथॉन भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा आणि सर्व नेते मंडळींच्या माध्यमातून आपल्या सातारा शहरामध्ये ही मॅरेथॉन उद्या रविवारी होते. उद्या एक्सपो आहे. त्या संदर्भामध्ये सगळे डिटेल्स भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष श्री चिन्मयजी कुलकर्णी साहेब.
नमस्कार. भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा व भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा यांच्यामार्फत दिनांक 21 तारखेला सातारामध्ये नशामुक्त भारत या टॅगलाईनखाली नमो नमो युवा मॅरेथॉन या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाला सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी 2000च्या वर लोक त्याच्यात सहभागी होणार आहेत. त्याचा एक्सपो उद्या दिनांक 20 तारखेला सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आपल्या स्टेडियमच्या योगा हॉलला होणार आहे. या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. नशामुक्त भारत यासाठी ही भारतीय जनता पार्टीनं आदरणीय देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त ही मॅरेथॉन भरवलेली आहे.
याचा रूट कसा असेल?
याचा रूट पोलीस परेड ग्राउंडवर ही मॅरेथॉन चालू होईल. तिथून शिवतीर्थ, शिवतीर्थावरून गोलबाग राजवाडा, तिथून मधल्या रोडनी पंचमुखी गणपती मंदिराच्या समोरून शिवतीर्थ आणि परत पोलीस परेड ग्राउंड असा याचा रूट असणार आहे. सकाळी सकाळी 6:30 वाजता मॅरेथॉन सुरू होईल.
साधारणतः किती लोकांचा सहभाग अपेक्षित आहे तुम्हाला?
2000 लोकांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. एवढ्या लोकांनी याच्यात भाग घेतला आहे.
ओके.
परवा 21 सप्टेंबरला सातारा शहरामध्ये राजधानी सातारा नमो रन यूथ रन नावाची जी आपण मॅरेथॉन भरवतोय, एक युनिक मॅरेथॉन आहे. आपला सातारा जिल्ह्यातील ही एकमेव आणि पहिली मॅरेथॉन असावी जिच्यामध्ये रजिस्ट्रेशनसाठी एक रुपया देखील पार्टिसिपेंटचा आपण घेतलेला नाही. पूर्णतः मोफत ही मॅरेथॉन आहे. 3 दिवसाच्या आत जिल्ह्यातील रनर्सनी हे आम्हाला बुकिंग दिलं आणि 2000 बुकिंग आमचं झालेलं आहे. सर्व रनर्सना आपण टी शर्ट देतो आहे, मेडल देतो आहे. आलेल्या सर्व रनर्सना आपण नाश्त्याची व्यवस्था करतोय, जेवणाखाण्याची व्यवस्था करतोय.
नाही, पण त्याच्यात काय प्राइजेस वगैरे?
30, 20 ते 30, 30 ते 40, 40 ते 50, 50 ते 60 आणि 60च्या वर असे ग्रुप बनवलेत. या सगळ्या ग्रुपमध्ये पहिल्या येणाऱ्या स्पर्धकासाठी 7,000, दुसऱ्या स्पर्धकासाठी, दुसरा क्रमांक पटकवणाऱ्या स्पर्धकासाठी 5,000 आणि तिसरा क्रमांक पटकवणाऱ्या स्पर्धकासाठी आपण 3,000. शिवाय मोमेंटो देतोय आपण आणि मेडलही देतोय. या मॅरेथॉनमध्ये पुरुष, आबालवृद्ध सहभागी होत आहेत आणि नशामुक्तीचा संदेश देत, राष्ट्रीयत्वाचा संदेश देत हे सगळे रनर सातारा शहर. आपले पूर्वीचं कसं असतं, रन एका रूटला होते, पण आपली ही रन तशी होणार नाही. शिवतीर्थावरून महाराजा सयाजीराव हायस्कूल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, त्याच्यानंतर गोलबागेला वळसा घालून मोती चौकातून खनाळीतून खाली, म्हणजे हा संपूर्ण शहराला याच्यामध्ये आपण कव्हर केलेला आहे.
आता ह्या बातम्या गेल्यानंतर ज्यांना
साधारण 100 एक लोकांसाठी स्पेस ठेवतो, परंतु ते मॅनेज नाही करता येत आणि जे पळणार आहेत ते याच्यावर लक्ष ठेवून असतात. रनर्स लोकांनी बुकिंग केलेलं आहे. तर हा भारतीय जनता पार्टीला प्रदेश केंद्राकडून आलेला हा प्रोग्राम आहे. सातारा राजधानी मॅरेथॉन जे आपण भरवतोय, नमो मॅरेथॉन, हे आमचा ट्रेलर आहे. छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने, महाराजांचा वाढदिवस 24 फेब्रुवारीला असतो, तर आंतरराष्ट्रीय ख्यातीची मॅरेथॉन दरवर्षी जशी सातारा हिल होते तशाच पद्धतीची वेगळ्या कन्सेप्टची अजिंक्यतारा परिक्रमा नावाची कन्सेप्ट आहे. आपण योग्य वेळी त्याच्यावर बोलू. परंतु छत्रपती उदयनराजे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने दरवर्षी मॅरेथॉन भरवण्याचा संकल्प केलेला आहे. त्याची घोषणा सुनील तात्या काटकर, काकासाहेब धुमाळ, संग्रामजी बर्गे ही लोक अधिकृत्या करतील, पण मी तुम्हाला पहिल्यांदा माहिती देतो.
ओके.